पैठण तालुक्यातील चौऱ्याहत्तर जळगाव शिवारात बिबट्या आढळल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतात बिबट्या फिरत असतानाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सकाळी पावणे सात वाजेदरम्यान मॉर्निंग वॉकसाठी जात असलेल्या नवनाथ एरंडे या युवकाला अरविंद एरंडे यांच्या गट नंबर चौऱ्याऐंशी सकाळी पावणे सात वाजेदरम्यान मॉर्निंग वॉकसाठी जात असलेल्या नवनाथ एरंडे या युवकाला अरविंद एरंडे यांच्या गट नंबर चौऱ्याऐंशी येथील मोसंबीच्या शेतात बिबट्या दिसल्याने त्यांनी सुरक्षित जागी जाऊन व्हिडिओ चित्रण केले आहे. चौऱ्याहत्तर जळगाव शिवारात बिबट्या दिसल्याने शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने तत्परतेने कारवाई करून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी केली आहे. Satish Shri Sundar, M C N news, Dhorkin, Paithan.
Paithan तालुक्यातील चौऱ्याहत्तर जळगाव या शेतशिवारात आपण आहोत आणि सकाळी व्हायरल झालेल्या व्हिडिओ अ, क्लिपमुळे परिसरात मोठी खळबळ निर्माण झाली आहे. त्याचं कारण असं आहे की याच मोसंबीच्या शेतामध्ये अ, सकाळी अ, स्थानिक अ, युवकांनी मॉर्निंगच्या दरम्यान अ, अंदाजे आपल्या अ, सकाळी सात ते पावणे सातच्या दरम्यान अ, त्यांनी या ठिकाणी बिबट्या पाहिला आणि एकच दहशतीचं वातावरण शेतकरी व सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण झालं. आणि अ, या ठिकाणी काही गावकरी आहेत. अ, काय नाव आपलं?
अरविंद कल्याण एरंडे.
आ- आ- अरविंद एरंडे.
हो,
आणि अ, आपली शेती कोणती?
हीच.
ही मोसंबी शेती.
हो हो.
आणि काय घटना घडली नेमकं?
तर घटना अशी घडली, सकाळी काही मुलं व्यायाम करायला येतात इकडं फिरण्यासाठी, मॉर्निंग वॉकला.
हां हां हां.
तर सकाळी त्यांनी आपल्या शेतातून असं इकडून असं ह्या ऊसाकडे जाताना बिबट्या बघितला.
इकडून म्हणजे कोणत्या दिशेने?
ह्या पूर्वकडून.
पूर्व पूर्व बाजून आहे.
हां, ह्या बाजूने का? ही हीच का जागा?
हो, पूर् हो हो
हो, पूर्व बाजू.
हां हां
पूर्वेकडून पश्चिमेकडे या ऊस ऊसामध्ये गेलेला बघितलेला.
ऊस आहे त्यासमोर.
हां हां. तर अ, नेमकं कोणत्या बाजूला गेला?
या ऊसात समोर.
हां, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय की झेप खाताना बिबट्या दिसतोय आणि याच ठिकाणचं ते फुटेज आहे आणि इथून तो असा झेप खाऊन या ऊसात गेलेला आहे. तर मग अ, आपण अ, काय काय सांगू शकता या संदर्भात? बिबट्याचा वावर या ठिकाणी वाढलेला आहे.
बिबट्याचा वावर वाढलेला आहे, पण याच्याकडे वन विभागाने लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यामध्ये फार भीतीचं वातावरण तयार झालं आहे.
हां. हं.
आता आम्हाला रोज काम करायला यावं लागतं आहे शेतात, तर त्या अनुषंगाने त्यांनी काहीतरी त्याची व्यवस्था करावी, पिंजरा वगैरे लावावे.
हां हां. हं, पिंजरा वगैरे तर जेरबंद केलं पाहिजे.
हो
अच्छा. आणि आता मी बघतो परिसरात महिला भगिनी आज काहीच काम करताना दिसत नाही.
हो, महिला भगिनी आज आलेल्याच नाही.
हां हां. पुरुष मंडळी इथं राखण केल्यासारखं साईडला उभा आहेत.
हो हो
तर ठीक आहे, आपण हे जीविता जीविताची काळजी घ्या आणि ल आपण प्रयत्न करू शासनाच्या वतीने लवकरात लवकर त्याला जेरबंद करण्यात येईल.
हो.
धन्यवाद.